नमस्कार, जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत. सर्वांचं धनगर समाज जागृती चॅनल तर्फे आजच्या यशवंतांशी गप्पा या कार्यक्रमामध्ये मी मनापासून स्वागत करतो. आज आपण यशवंतांशी गप्पा या कार्यक्रमामध्ये UPSC केंद्रीय लोकसेवा आयोगाची परीक्षा पास झालेले आपले यशवंत सिद्धार्थ तागड अहिल्यानगर यांच्याशी आपण गप्पा मारणार आहोत. त्यांचा एकूण यशस्वी होण्याचा जो काही प्रवास आहे आतापर्यंतचा, स्पर्धा परीक्षामध्ये UPSC MPSC करणाऱ्या अनेक मुलांना माहित आहे की प्रचंड मेहनत घ्यावी लागते, अभ्यास करावा लागतो, वेगवेगळ्या प्रकारचं मानसिक, आर्थिक सर्वच प्रकारचं साह्य आपल्याला कौटुंबिक असेल किंवा सामाजिक असेल सर्व स्तरावर लागतं. आणि एवढ्या लाखो विद्यार्थ्यांमधून मला वाटतं 1000-1200 जे आहेत ते UPSC मध्ये पास होत असतात दरवर्षी. आणि त्यापैकी एक यशवंत जे आहेत ज्यांनी कठोर परिश्रमातून या ठिकाणी UPSC मध्ये यश मिळवले, असे आपले सिद्धार्थ तागड यांच्याशी आज आपण संवाद साधणार आहोत, चर्चा करणार आहोत, त्यांचा प्रवास सगळा जाणून घेणार आहोत. सिद्धार्थ, तुमचं आजच्या कार्यक्रमामध्ये मी मनापासून स्वागत करतो.
धन्यवाद आणि नमस्कार सर्वांना सर्वप्रथम.
तर सर्व महाराष्ट्राला अभिमान आहे की आपल्या समाजातील एक गुणवंत ज्यानं केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेमध्ये यश मिळवलेलं आहे. प्रथमतः तुमचं आमच्या चॅनलतर्फे महाराष्ट्रातील तमाम धनगर बांधवांच्या वतीने मनापासून तुमचं हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद.
आपण चर्चेला सुरुवात करूया. खरं तर हा एक मोठा खडतर प्रवास असतो. UPSC pass होणं एवढं सोपं नाही आणि अतिशय कमी वयात तर पास होणं फार आव्हानात्मक काम असतं. तुम्ही UPSC ची जी आहे ती तयारी कधीपासून करत होता आणि UPSC का करायची हे तुमच्या मनात कधीपासून आलं, का आलं, कशामुळे आलं?
तर सर्वप्रथम सर, UPSC ची तयारी हा डिसिजन मी इंजिनिअरिंग केलेला आहे. मी फायनल इयरला असताना UPSC करण्याचा निर्णय घेतला आणि ज्या दिवशी माझं इंजिनिअरिंग संपलं त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून मी लगेच UPSC च्या तयारीला सुरुवात केली. 2021 सालचं मी पासआउट आहे कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे येथून मेकॅनिकल इंजिनिअरिंग. त्यानंतर मी UPSC ची तयारी चालू केली. 2023 मध्ये माझा पहिला अटेम्प्ट होता. पहिल्या अटेम्प्टमध्ये मी इंटरव्ह्यू सुद्धा दिला होता, परंतु काही मार्कांनी माझं सिलेक्शन राहिलं होतं आणि परंतु सेकंड अटेम्प्टमध्ये मी त्या त्रुटी पूर्ण केल्या आणि सेकंड अटेम्प्टमध्ये माझा 809 रँकने मी उत्तीर्ण झालेलो आहे.
आणि UPSC
तुम्ही जी तयारी करत होता ती सगळी कॉलेज जीवनापासूनच तयारी सुरू होती का?
नाही सर, मी कॉलेज पूर्ण झाल्यानंतर UPSCच्या तयारीला लागलो होतो. आणि UPSC का सुरुवात केली UPSCच्या तयारीला, असं म्हणता येईल की लहानपणापासूनच एक आई वडिलांचं किंवा माझंही स्वप्न होतं एक अधिकारी म्हणून भविष्यामध्ये काम करण्याचं, आणि त्यासाठी आई वडिलांचं देखील खूप मोठं योगदान आहे असं म्हणता येईल. वडिलांनी लहानपणापासून वेगवेगळ्या अधिकाऱ्यांच्या, ते विश्वास नांगरे पाटील असतील, त्यानंतर खूप मोठे IAS आणि IPS अधिकारी असतील, ज्यांचे लेक्चर्स मला वडील प्रामुख्याने कायम ऐकवायचे. आणि जर इथे लेक्चर असेल आसपासमधील कुठल्या सभागृहामध्ये, तर ते नक्कीच मला त्या सभागृहामध्ये घेऊन जायचे. त्यामुळे कुठेतरी एक इन्स्पिरेशन लहानपणापासून होतं. त्यामुळे मी UPSCच्या तयारीला सुरुवात केली.
त्याच्यामध्ये तुम्ही UPSC तयार करत असताना तुमचे आयडल कोण होते? कोणाकडे बघून तुम्ही ही UPSC ची सगळी तयारी केली की आपल्याला अशा पद्धतीनं असा अधिकारी व्हायचंय?
सर, सर्वप्रथम एक आयडॉल म्हणून, इन्स्पिरेशन म्हणून एक लहानपणीचा आपले काही एक्सपिरियन्सेस असतात, लहानपणीचे आपले काही एक्सपिरियन्सेस असतात, ते प्रामुख्याने इन्स्पिरेशन.
थोडा आवाज मोठा
मी लहान असताना मला अजूनही आठवतंय, अहिल्यानगरमध्ये कृष्णप्रकाश सर IPS म्हणून कार्यरत होते आणि त्यांचं कार्य, त्यामुळे त्यांना लोकांमध्ये मिळणारा मान सन्मान हा पाहून त्यावेळेसच मी भारावून गेलो होतो. आणि तो एक निर्णय असा होता, तो एक एक्सपिरियन्स असा होता की, आणि मला शाळेमध्ये त्यांच्या हस्ते बक्षीसही मिळालेलं होतं. लहानपणीचा तो एक असा एक्सपिरियन्स होता. आणि फायनल इयरला असताना कॉलेजमध्ये आमच्या कॉलेजमधून जे पासआउट झालेले आहेत, भरपूर सारे लोक IAS आणि IPS पदांवर कार्यरत आहेत. तर त्यांनी वेळोवेळी कॉलेजमध्ये येऊन वेगवेगळ्या वर्कशॉपद्वारे आम्हाला मार्गदर्शन केलेलं होतं. त्यामुळे एक इन्स्पिरेशन होतं. त्यामुळे मी UPSCच्या तयारीला सुरुवात केली होती.
अच्छा. तसं बघायला गेलं तर ग्रामीण भागातल्या मुलांना एकतर इंग्लिश जे आहे ती इंग्लिशवरती फारशी कमांड नसते, अडचणीची असते. आणि UPSC मध्ये तुम्ही जर बघितलं असेल, तुम्ही कुठला विषय घेतला होता मेन्ससाठी ऑप्शनल, त्याच्यावरती मग तुमची कमांड मिळवणं किंवा तो तिथपर्यंत पोहोचण्याचा जो प्रवास आहे त्याच्यात आलेल्या अडचणी असतील, अडथळे असतील किंवा तुम्ही क्लासेस करणं असेल, ह्या सगळ्या गोष्टी, कसा तो प्रवास झाला? तुमच्या अडचणी आल्या का काय?
नक्कीच सर. इंग्लिशवर माझंही तेवढं प्रभुत्व नव्हतं, फ्लुएन्सी नव्हती माझ्या इंग्लिशमध्ये देखील, परंतु सातत्याने मी प्रयत्न करत गेलो. सुरुवातीला जे NCERT books आहेत, जे इंग्लिशमधून त्या वाचनाचा सराव केला, त्यामधून इंग्लिश इम्प्रूव्ह झाली माझी. त्यानंतर ऑप्शनल सब्जेक्ट म्हणायचं झालं तर अँथ्रोपॉलॉजी हा माझा ऑप्शनल सब्जेक्ट मी निवडला होता, कारण एक ट्रायबल आणि त्यांचे राईट्स, त्याच्या social, cultural, economical and biological understanding करून घेणं हा माझा इंटरेस्ट देखील होता, त्यामुळे मी तो विषय निवडला होता. आणि जर ग्रामीण भागातील खूप सारी उदाहरणं आहेत. आणि क्लासेसबद्दल बोलायचं झालं तर मी कोणताही क्लास जॉईन केलेला नव्हता. नक्कीच मी त्यांच्या इथे मॉक टेस्ट किंवा टेस्ट सिरीज जॉईन केल्या होत्या, परंतु शिक्षण मी मॉक म्हणजे क्लासेसमधून घेतलेलं नव्हतं. आणि ग्रामीण भागातील भरपूर विद्यार्थी आता क्लिअर करतायत. भरपूर साऱ्या पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा हा प्रश्न असतो की पुण्यात किंवा दिल्लीलाच जायला पाहिजे का तयारीसाठी, तर नक्कीच नाही. आता कोविड पासून भरपूर ऑनलाईन रिसोर्सेस उपलब्ध झालेले आहेत, ज्यांच्याद्वारे आपण आपलं प्रिपरेशन घर बसल्या संपूर्ण प्रिपरेशन करू शकतो, जे की मी केलंय असं मला वाटतं.
हे सगळी तयारी करत होता तुम्ही, तर तुम्ही सगळं यश मिळवलं त्याबद्दल तुमचं आणि कुटुंबाला ज्यावेळेस निकाल आला त्यावेळेस काय वाटलं, कसं वाटलं?
सर्वप्रथम सर मी खरं सांगेन, निकाल आल्यानंतर असं एकदम भारावून गेल्यासारखं वगैरे अशी काही फिलिंग नव्हती. माझी फिलिंग अशीच होती फक्त की एक रिलीफ होता की आता अधिकारी झालोय किंवा ऑफिसर झालोय. परंतु कुठेतरी एक डोक्यामध्ये असं होतं की अधिकारी होणारच आहे, कारण तयारी सुद्धा त्यासाठीच करत आहे. परंतु भविष्यामध्ये अधिकारी म्हणून जे काम करेल त्यामधून माझ्या कामाच्या बाबतीतून लोकांमध्ये मला मान सन्मान मिळावा. जसं की मी पहिलेच सांगितलं की कामाच्या बाबतीतून मान सन्मान मिळाल्यामुळे कृष्ण प्रकाश सर हे माझे इन्स्पिरेशन राहिलेले होते. तर तेच इथून पुढे देखील माझे इन्स्पिरेशन असणार आहे की लोकांनी माझ्या कामातून मला ओळखावं आणि त्यातून मला मान.
आता ही सगळी तुम्ही जी तयारी केली सगळी आता स्वतःच तयार करावी लागली, त्याच्यामुळं कशा पद्धतीनं तयारी केली, कसे कसे केले, नोट्स स्वतः काढल्या, पुस्तक रेफर केली, कसं केलं, शेड्यूल तयार केलं, काय?
सर सर्वप्रथम UPSCच्या अभ्यासासाठी मी जवळपास एक महिना खूप सारे जे टॉपर्स आहेत मागच्या वर्षी, त्यांनी काय काय अभ्यास केला होता, त्यांनी काय काय स्ट्रॅटेजीज केल्या होत्या अभ्यासासाठी, ते सर्व समजून घेतलं. त्यानंतर मला असं वाटतं की प्रत्येक एक स्वॉट अनालिसिस म्हणतो, प्रत्येक विद्यार्थ्यांच्या काही स्ट्रेंथ्स असतात, काही विकनेसेस असतात, त्या आपण स्वतः आणि त्यानुसार आपला मार्ग आपण निवडला पाहिजे. सर्वप्रथम मी इंग्लिश इम्प्रूव्ह करण्यासाठी NCERTs refer केल्या होत्या. त्यानंतर जे स्टँडर्ड बुक्स आहेत, खूप साऱ्या नोट्स आहेत मार्केटमध्ये UPSCच्या अभ्यासासाठी, त्याच मी देखील वाचल्या, ते समजून घेतल्या. पहिल्याच वाचनामध्ये नोट्स बनवणं हे काय रिकमेंडेबल नाहीये माझ्याकडून तरी. 2-3 वेळा वाचल्यानंतर मी नोट्स बनवल्या स्वतःच्या, म्हणजे त्या कमी वेळात फास्ट रिव्हिजन करता येईल मला आणि त्याद्वारे मी पुढे जात राहील.
अच्छा, तो एखादा इंटरव्ह्यूच्या वेळेसचा तुम्हाला काही किस्सा आठवतोय की ज्याच्यात तुम्हाला थोडंसं भीती वाटली, इंटरव्ह्यू देताना कसं वाटलं, काय वाटलं? थोडंसं नवीन जे प्रिपरेशन करणार आहेत आपले बांधव त्यांना तो तुमचा काही किस्सा आठवत असेल तर सांगा इंटरव्ह्यूच्या वेळेसचा काय.
नक्कीच सर. माझ्या पहिल्या अटेम्प्टमध्ये जेव्हा इंटरव्ह्यूला मला चौबे सरांचा बोर्ड आला होता इंटरव्ह्यूमध्ये आणि चौबे सरांचा बोर्ड ऑलरेडी इंटरव्ह्यूसाठी खतरनाक म्हणून ओळखला जायचा त्यावेळी. तर इंटरव्ह्यूमध्ये मला एक क्वेश्चन असा होता की तुम्ही देशाचे होम सेक्रेटरी आहात भविष्यामध्ये आणि देशामधले तुम्हाला कोणते तरी 3 असे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे ज्यामुळे देशाची सिक्युरिटी जी आहे, इंटरनल सिक्युरिटी असेल किंवा एक्सटर्नल सिक्युरिटी जी आहे, ती त्याच्यामुळे इम्प्रूव्ह होईल. त्यासाठी तुम्ही कोणते 3 प्रॉब्लेम्स सर्वप्रथम सॉल्व्ह कराल आणि ते कसे सॉल्व्ह कराल. तर माझा पहिलाच इंटरव्ह्यू होता, त्यामुळे मी थोडासा सुरुवातीला घाबरलो या प्रश्नामुळे. कारण हा प्रश्न, हो, थोडा नर्वस झालो की डायरेक्ट मला होम सेक्रेटरी पदावर बसवलं होतं, जे की फार कमी लोक आजपर्यंत होम सेक्रेटरी पदापर्यंत पोहोचलेले आहेत.
नर्वस झाला थोडा.
तर परंतु मी त्यांच्याकडून वेळ मागितला, कारण मी मॉक इंटरव्ह्यूजमध्ये आणि माझे काही गाईड्स राहिलेले आहेत प्रिपरेशन, त्यांनी प्रॅक्टिस करून घेतली होती माझ्याकडून. मी एक 15 ते 20 सेकंदाचा वेळ घेतला त्यांच्याकडून. त्या वेळेत मी विचार केला आणि त्यानंतर मी एक कॉम्प्रिहेन्सिव्ह उत्तर दिलं त्यांना आणि माझ्या मते त्याचमुळे मला इंटरव्ह्यूला देखील चांगले गुण मिळाले होते त्यावेळेस आणि त्यामध्ये हा एक प्रश्न एकदम महत्त्वाचा होता असं मला वाटतं.
तर हे सगळ्या UPSCच्या तयारीसाठी जो कालावधी लागला त्याच्यामध्ये कोणी कोणी सहकार्य केलं तुम्हाला?
सर्वप्रथम आई-वडिलांचा आणि फॅमिलीचा, लहान भावाचा सुद्धा खूप जास्त सपोर्ट होता मला. मग ते एक फायनान्शियल इंडिपेंडंट बनण्याचा एक काळ असतो आपला ग्रॅज्युएशन पूर्ण झाल्यानंतरचा. तरीही मी आई-वडिलांकडून 2 ते 2.5 वर्षांचा वेळ मागून घेतला होता. खास अधिकारी होण्याच्या या परीक्षेमध्ये वेळ जातो म्हणून. त्यानंतर माझ्या मित्रांचा देखील यामध्ये मोठा सहभाग होता. एक सायकोलॉजिकल प्रेशर असतं आपल्याला एक्झाम कंडिशन्समध्ये म्हणा किंवा तयारी करताना कायम कुठेतरी आपल्याला मन मोकळं करण्याची संधी मिळाली तर जे मेंटल प्रेशर म्हणतो ते कमी होत असतं. त्यामध्ये मित्रांचा खूप जास्त रोल होता आणि आमचा पीअर ग्रुप होता मित्रांचा, जे की आम्ही मिळून अभ्यास करायचो, त्यांचं देखील खूप जास्त मदत झाली.
ओके. आता ग्रामीण भागातून अनेक जण पुणे, मुंबई, त्यानंतर दिल्ली या ठिकाणी MPSC साठी, UPSC साठी येताना दिसतात आपल्याला, वेगवेगळे क्लासेस करतात काय. तर त्या मुलांना तुम्ही काय संदेश द्याल, त्यांनी काय केलं पाहिजे?
तर सर्वप्रथम ग्रामीण भागातल्या मुलांनी अभ्यास करताना कुठे कमी पडतो हे ओळखून घेतलं पाहिजे. एक स्ट्रॅटेजी नसते मुलांकडे, मी म्हणेन की या आठवड्यात कोणता अभ्यास करायचा, या महिन्यामध्ये कोणते टॉपिक्स आपल्याला वाचून पूर्ण करायचे आहेत किंवा त्याच्या नोट्स बनवायच्या आहेत, किती वेळा एका विषयाची रिव्हिजन झाली पाहिजे म्हणजे आपल्याला ते आठवेल. त्याच्यानंतर UPSC मध्ये प्रामुख्याने अभ्यास करता प्रिलिम्स आणि मेन्स हे 2 टप्पे असतात. तर आपण सुरुवात करताना कोणत्या विषयांपासून केली पाहिजे? प्रामुख्याने आपण पॉलिटी आणि इकॉनॉमी या 2 विषयांचा अभ्यास जर सुरुवातीला केला तर आपण जे करंट अफेअर्स म्हणतो, न्यूजपेपर आपण वाचतो, तर हिंदू असेल किंवा इंडियन एक्सप्रेस असेल, आपण जेव्हा हे न्यूजपेपर वाचतो त्यावेळेस आपल्याला ते पॉलिटी आणि इकॉनॉमी या 2 विषयांमुळे ते न्यूजपेपर समजायला लागतं. सुरुवातीला न्यूजपेपर वाचायला सुद्धा 2 ते 3 तास लागतील, परंतु मग हळूहळू तो टाइम कमी होईल आणि त्यामध्ये एक कन्सिस्टंट एफर्ट पाहिजे, सातत्य पाहिजे आपल्या अभ्यासात. एक दिवस न्यूजपेपर वाचला, मग परत 2-3 दिवस वाचला, असं होता कामा. कितीही मेहनत लागली, त्यानंतर किती अडथळे आले त्यामध्ये की इंग्लिश समजत नसेल, परंतु ते 2-3 तास बसून दररोज न्यूजपेपर जरी वाचला तरी एक 3 ते 4 महिन्यामध्ये आपला तो वेळ कमी होऊन 1 तासापर्यंत येणार आहे.
आणि त्यातलं काय वाचलं पाहिजे हे देखील लक्षात आलं पाहिजे.
पण त्याच्या हो, त्यासाठी सुद्धा वेगवेगळे उपाय करावे लागतात आपल्याला. असं होणार नाही की 7 दिवस वाचला, 10 दिवस वाचला आणि आपल्याला पूर्ण पेपरमधलं काय वाचायला पाहिजे ते कळायला लागेल, असं तर होणार नाहीये. त्यासाठी सुद्धा 2 ते 3 महिन्यांचा कालावधी जाऊ द्यावा लागणार. सो ती गोष्ट देखील लक्षात घेतली पाहिजे की एक कन्सिस्टंट सातत्यपूर्ण अभ्यास हा करता आला पाहिजे, केलाच पाहिजे प्रत्येक विद्यार्थ्याने.
आता आपले शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो. आता तुमची ही जी रँक आहे त्या रँकच्या आधारे आपल्याला प्रशासकीय सेवेतील कोणती पोस्ट मिळू शकते असा अंदाज आहे काय? काय वाटतंय आता तिथं जाणार तुम्ही ट्रेनिंगसाठी वगैरे?
सर, सध्या अंदाज तर असा पूर्णपणे बांधलेला नाही, कारण सर्व्हिस अलोकेशन हे दरवर्षी बाकीच्या विद्यार्थ्यांनी कोणते सर्व्हिसेसला प्रेफरन्स दिलेले आहेत त्यावर देखील या गोष्टी डिपेंड करतात. मला वाटतंय मी सुद्धा अजून प्रेडिक्ट करू शकलेलो नाहीये एक्झॅक्टली. सो मी सुद्धा वेट अँड वॉचच्याच भूमिकेत आहे सध्या तरी. अजून 1 महिन्यामध्ये क्लिअर होईल त्या गोष्टी.
अच्छा, आशा आहे की तुम्हाला प्रेफरन्स तुम्ही चांगला दिलेला असावा आणि तुम्हाला ही संधी मिळावी. पहिल्या जे काही 2 प्रशासकीय सेवेतील पसंती असतात, IAS, IPS किंवा IRS, यापैकी आपल्याला या पसंती क्रमामध्ये स्थान मिळावं अशी अपेक्षा आहे. आणि आपल्या माध्यमातून सर्व सामाजिक स्तरातील सेवा चांगल्या पद्धतीनं पार पाडावी, आपल्या हातून या देशाची सेवा चांगल्या पद्धतीनं पार पाडावी. आपण आपल्या कर्तृत्वामध्ये, आपल्या कार्यामध्ये कुठे तसभर कमी न पडता चांगलं कार्य करून आपल्या कुटुंबाचा, समाजाचा नावलौकिक करावा अशी आपल्याला या ठिकाणी आपल्याकडनं आम्ही अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्याला पुढील उज्ज्वल भविष्यासाठी, चांगल्या करिअरसाठी शुभेच्छा देतो. आणि आपलं तयारी जी आहे ती अशीच सुरू राहो आणि आपण IAS व्हावं अशी देखील आम्ही सर्वजण इच्छा व्यक्त करतो. चॅनलच्या माध्यमातून, समाजाच्या माध्यमातून आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो आपल्या पुढील वाटचालीसाठी.
धन्यवाद सर. आणि नक्कीच मी देखील
तुम्ही वेळ काढून आपल्या चॅनलसोबत गप्पा मारण्यासाठी सहभागी झाला. तुमच्या वडिलांचे देखील खूप खूप आभार. त्यांनी आपल्याशी संवाद साधून दिला, त्यांनी तुम्हाला फार पाठबळ दिलेलं दिसतंय आणि त्याच्या आधारे तुम्ही या आज UPSC मध्ये यशस्वी झालात. पुन्हा सर्व कुटुंबाचं देखील अभिनंदन, तुमचं देखील अभिनंदन. खूप खूप शुभेच्छा पुढील तुमच्या करिअरसाठी.
हो सर, धन्यवाद सर. आणि मला हा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला तुम्ही विद्यार्थ्यांशी, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांशी प्रामुख्याने संवाद साधण्यासाठी, त्याबद्दल तुमचे देखील आभार सर. धन्यवाद.
धन्यवाद. आणि समाज बांधवांना विनंती आहे, तुम्हाला हा एपिसोड, हा कार्यक्रम कसा वाटला ते कमेंट करून कळवा. आपल्या देखील पाल्यांना याप्रमाणे घडण्यासाठी निश्चितपणे हा कार्यक्रम समाजातील सर्व घटकांपर्यंत पोहोचवावा अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय मल्हार, जय भारत, जय महाराष्ट्र.